Shri S. R. Thakur प्रस्तुत इयत्ता दहावी विषय इंग्रजी प्रथम घटक चाचणी, चाचणी क्रमांक 2 उत्तरासह, first unit test with answer, गुण 20, वेळ 1 तास. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. प्रथम घटक चाचणी इयत्ता दहावी विषय इंग्रजी first unit test. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात लिहिण्याचा प्रयत्न करा. पुढे पेपर उत्तरासह दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. Question number 1, do as directed, any 5 marks 5. Question number 1, complete the words by using correct letters. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला योग्य लेटर म्हणजे योग्य अक्षराचा वापर करून आपल्याला दोन शब्द पूर्ण करायचे आहेत. प्रश्न क्रमांक 1, फ्लाईट हे उत्तर आहे आणि दुसऱ्याचं उत्तर आहे truth, FLIGHT TRUTH. Question number 2, put the following words in alphabetically order. विद्यार्थी मित्रांनो, इथे चार शब्द दिलेले आहेत, ते शब्द आपल्याला अल्फाबेटिकली ऑर्डरमध्ये लावायचे आहेत, म्हणजेच ABCDच्या क्रमानुसार लावायचे आहेत. इथे आपण शब्द लावून दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा. पहिला शब्द आहे ब्रूम, दुसरा शब्द आहे अर्ली, तिसरा शब्द आहे फेमस आणि चौथा शब्द आहे kind. Question number 3, punctuate the following. विद्यार्थी मित्रांनो, इथे एक वाक्य दिलेलं आहे, "Well, I wish you luck," said Sitaram. विद्यार्थी मित्रांनो, योग्य विरामचिन्हांचा वापर करून हे वाक्य आपल्याला लिहायचे आहे. उत्तर थेट दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, योग्य विरामचिन्हांचा वापर करण्याचा प्रयत्न करा. Question number 4, make two words minimum three letters each using the letters in the given word. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक शब्द दिलेला आहे, हर्ट हा शब्द दिलेला आहे. त्यापासून आपल्याला दोन शब्द तयार करायचे आहेत, ज्यामध्ये कमीत कमी तीन लेटर्स म्हणजे तीन अक्षरं असलीच पाहिजेत. इथे आपण तीन शब्द लिहून दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा. Earth, art, here. Question number 5, write related words as shown in the example. इथे आपल्याला रिलेटेड वर्ड्स म्हणजे त्या दिलेल्या शब्दाशी संबंधित आपल्याला काही शब्द लिहिणे अपेक्षित आहे. इथे आपल्याला शब्द दिलेला आहे फॅमिली, त्याशी संबंधित शब्द स्मॉल हा दिलेला आहे आणि योग्य उत्तर आपण लिहितोय ते म्हणजे बिग फॅमिली आणि old family. Question number 6, add a prefix or suffix to make a new words. विद्यार्थी मित्रांनो, इथे दोन शब्द दिलेले आहेत, यूज आणि वंडर. या शब्दांना आपण प्रिफिक्स म्हणजे उपसर्ग आणि सफिक्स म्हणजे प्रत्यय लावून हे दोन शब्द आपण पूर्ण करायचे आहेत. उत्तर थेट दिलेले आहेत, काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 1, यूज, युजफुल.
दुसरा प्रश्न आहे wonder, wonderful. Question number 2A, read the following passage and do the activities. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे पॅसेज वाचायचा आहे, म्हणजे परिच्छेद वाचायचा आहे आणि दिलेल्या कृती पूर्ण करायच्या आहेत. Question number A1, choose the correct alternative for the following and complete the sentence. विद्यार्थी मित्रांनो, इथे पर्याय दिलेले आहेत आणि ते पर्याय आपल्याला परिच्छेद वाचून आपल्याला ते पर्याय पूर्ण करायचे आहेत. Question number 1, setting goals has dash dash valuable assets. योग्य उत्तर आहे C to. Question number 2, the will must be stronger than the. योग्य उत्तर आहे B skill. Question number 3, they help to dash dash to a course of life. योग्य उत्तर आहे A steer. Question number 4, one has to decide what one wants to achieve in the. योग्य उत्तर आहे B end. Question number A2, complete the following web. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. Champions have deep inside them. Champions म्हणजे जे खेळाडू असतात, उत्तम खेळाडू, त्यांच्या अंगी कोणते गुण असावेत? 1 desire, second skill, third dream, four vision. Question number A3, match the antonyms, column A, column B. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला विरुद्धार्थी शब्दांच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत. क्वेश्चन नंबर 1, आर्टिफिशियल, योग्य उत्तर आहे C natural. Question number 2, failure, योग्य उत्तर आहे D success. Question number 3, present, योग्य उत्तर आहे A absence. Question number 4, difficult, योग्य उत्तर आहे बी इझी. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला विरुद्धार्थी शब्द माहीत असणे आवश्यक आहे. Question number A4, do as directed. Question number 1, we do not take action. Choose correct question tag. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला क्वेश्चन टॅग तयार करायचा आहे. आपल्याला पर्याय दिलेले आहेत, पण ते पर्याय लिहिताना आपल्याला क्वेश्चन टॅग कसा लिहावा माहीत असणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रथम वाक्यात नॉट आहे किंवा नाही ते पाहणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, या वाक्यात नॉट आहे म्हणजे क्वेश्चन टॅग हे सकारात्मक येईल आणि म्हणून डू हे एक उपपद आहे आणि म्हणून क्वेश्चन टॅग येईल do we. Question number 2, they have to have the skill and the will. Rewrite sentence by using as well as. विद्यार्थी मित्रांनो, ॲज वेल ॲज टाकून आपल्याला पूर्ण वाक्य लिहिणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, अँडच्या ठिकाणी ॲज वेल ॲज लिहिणे अपेक्षित आहे. योग्य उत्तर दिलेले आहे, काळजीपूर्वक पहा. They have to have the skill as well as the will.
Question number 5, personal response म्हणजेच आपलं स्वमत लिहा. Do you have goal in your life? तुमच्या जीवनात काही ध्येय आहेत का? What efforts will you make to achieve it? तुम्ही कोणते प्रयत्न कराल याबाबतचं उत्तर आपल्याला इथे लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर थेट दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, याबाबतचे उत्तर स्वतः लिहिणे अपेक्षित असते. Question number 3, read the following stanzas of the poem and do the activities. Choose the correct alternatives and do the activities. विद्यार्थी मित्रांनो, इथे कविता दिलेली आहे, ती काळजीपूर्वक वाचा. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्या योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा पूर्ण करणे अपेक्षित आहे. योग्य उत्तरं दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक वाचा आणि लिहा. Question number 2, match the following, column A, column B. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या कवितेच्या आधारे आपल्याला कॉलम ए आणि कॉलम बी यांच्यामध्ये योग्य जोड्या लावायच्या आहेत. उत्तरं थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. उत्तर 1 B inversion, A apostrophe, D alliteration आणि C metaphor. Question number 3, write the pairs of rhyming words from the poem. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या कवितेच्या आधारे आपल्याला यमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत. क्वेश्चन नंबर 3चं उत्तर आहे 1 make take, 2 success distress, 3 see me. ही यमक जुळणारे शब्द आहेत म्हणजेच रायमिंग वर्ड्स. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चॅनेलवर प्रथम घटक चाचणी, प्रथम सत्र परीक्षा, त्याचबरोबर द्वितीय घटक चाचणी आणि द्वितीय सत्र परीक्षेचे सर्व पेपर उपलब्ध आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.